नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या Stitching by Ujwala या यूट्यूब चॅनलवर. आज आपण छान गुढीसाठी साडी बनवणार आहोत. तर मी कोऱ्या साडीतलाच मटेरियल घेणार होती, कारण आपण गुढीला कोरच नेसवतो म्हणून. तर इकडे मी 17 सेंटीमीटरवरचा खालचा ते काठाचा पट्टा काढून घेतला होता. 1.5 मीटर मटेरियल घेतलं होतं मी साडीतलं. तर 17 इंच छोटा आहे ना तो कपडा, तर तो काढून घेतला व त्याच्यावरच ठेवून आपल्याला हे करायचं होतं साडी जॉईंट. तर तुम्ही 1 मीटरचंही करू शकता किंवा 1.5 मीटरचंही, पण 1.5 मीटरमध्ये छान मिऱ्या येतात म्हणून मी 1.5 मीटर घेतला. तर दोघं साईडचे गोट आहे ना ते वाळून घ्यायचे आपण. तर तुम्हाला त्याला लेस वगैरे लावायची तर लावू शकता किंवा ते धागे वगैरे निघता म्हणून मग मी फोल्ड करून घेते व वरून लेस पण लावणार होती. तर चारही बाजूंचे मी दोघं कापड्यांचे दोघं बाजू मी वाळून घेणार होते. असे 4 बाजू होते आपल्या. तर मी गोट वाळून घेतल्यानंतर चारही बाजूला मी लेस लावून घेतले होते काठाला. तर लेस कसं ऑप्शनल आहे, तुम्ही लावायची तर लावा, नाही तर नाही, पण लांबून छान चमकते म्हणून मग मी लेस लावून घेणार होते. तर लेस लावून घेतली होती मी दोघं कापडांना दाखवल्याप्रमाणे. व इथं 5-5 इंचाचं मी मार्किंग करून घेतलं, म्हणजे आपल्याला प्लेट एकावर एक व्यवस्थित ठेवता येतील व स्टिचिंग करता येतील, कारण माप व्यवस्थित टाकलेलं असलं की व्यवस्थित जमतं. तर हे बघा, एक प्लेट दुसऱ्या प्लेटवर मार्किंगप्रमाणे आपण घेऊन घ्यायची. खूप सोपी आहे. तुम्हाला जर हाताने शिवायची असलं तर तुम्ही लेस वगैरे नाही लावली तरी चालतं, फक्त फोल्ड करायचं हाताने मोठ्या मोठ्या टाक्याने. तर हाताने तुम्ही करू शकता अशी साडी बनवायची असली तर. ज्यांच्याकडे मशीन नसलं तर अशी बनवता येते. तरी बघा, सगळे मार्किंग जसे केले होते तसे एकावर एक प्लेट मी घेतल्या साडींच्या मिऱ्याप्रमाणे. तर पूर्ण वरचं माप घेतलं तर 6 इंच येत होतं, म्हणून आपल्याला त्याला वरती गुढी अटकावण्यासाठी अशी टोपीसारखी बनवायची होती, तर ती त्याच मापाची घेऊन घेतला कापड. हे बघा, तर मी 6 इंच स्क्वेअरमध्ये कापड घेतलं, तर 2 कापड घेऊन घेतले आपल्याला गुढी जी काठी अटकवण्यासाठी जी टोपी पाहिजे ती बनवण्यासाठी. व 1 मीटर मी इथं नॉट घेतले होते. तर आपण सरळ बाजू खाली ठेवून मग आपण हे लावायची होती टोपीची पट्टी. तर सरळ बाजू मी खाली ठेवली. हे बघा, एक शिलाई मारून घेतली. आता आपल्याला नॉट ठेवायची, तर 1 मीटरमध्ये मी 2 नॉट केले, तुम्ही कमी जास्तही करू शकता. तर सेम वरचा कापडही आपल्याला छान फोल्ड करून घ्यायचा आहे त्याचप्रमाणे.
तर हे बघा, पूर्ण तिन्ही बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची नॉटमध्ये व्यवस्थित ठेवून ॲडजस्ट करून, म्हणजे दोघं साईडला व्यवस्थित बांधता येतील ते. तर हे बघा, त्याला पलटवून घ्यायची व्यवस्थित, कोणे वगैरे काढून घ्यायची टोपीची. तर पूर्ण अशी स्टिच करून घेतली होती मी. असे नॉट व्यवस्थित आले दोघंही बाजूला. तर बस तयार होती आपली गुढी. खूप वेळ नाही लागला, कटिंग वगैरे करून सगळे 15-20 मिनिटात होती छान तयार, लेस वगैरे लावायची म्हटली तर. तर कशी वाटली तुम्हाला गुढीची साडी तर नक्की कमेंट्समध्ये टाका. मशीन नसेल तरी हाताने छान करून पहा जमली तर. तर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा व नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. धन्यवाद.